और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
Listen to the music. Mera Joota hai japani, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी ऊंची फिर।
गाईज, तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला जो व्हिडिओ बघितला हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती सध्याला खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे. जर तुम्ही पण अशाच प्रकारे इंस्टाग्रामवरती रीलवरती व्हिडिओ बनवून अपलोड केला तर तुमचा पण व्हिडिओ 100% व्हायरल व्हायचे चान्सेस आहे जर या सॉन्गवरती तुम्ही बनवून अपलोड केला तर. आणि तुम्हाला पण जर अशाच प्रकारे व्हिडिओ एडिट करायचा असेल तर एकदम सोप्या पद्धतीने आणि आपल्या मराठी भाषेमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की तुम्ही व्हिडिओ कसा बनवू शकता. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी असेच व्हायरल एडिटिंगचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असा व्हिडिओ बनवण्यासाठी एका ॲप्लिकेशनची आवश्यकता पडणार आहे. ॲपचं नाव आहे व्हेन ॲप्लिकेशन. हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती पण मिळून जाईल, डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, किंवा तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळून जाईल. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर काय आपल्याला व्हेन ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली बघू शकता एक प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं न्यू प्रोजेक्टचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथनं एक व्हिडिओ ॲड करून घेतो. तर मी माझा व्हिडिओ ऑलरेडी म्हणजे हे केलेला नाही शूट, तर तुम्ही तुमचा व्हिडिओ शूट करून घेऊ शकता आणि तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक ॲडचा ऑप्शन दिसत असेल, यावरती जे पण काही सॉन्ग किंवा जो वाईज असेल तो आपल्याला ऑफ करायचा आहे. ठीक आहे, ऑफ केल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओला थोडं पुढं स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर इथं बघू शकता एक लास्टला तुम्हाला ब्लॅक लेअर दिसेल, ही लेअर तुम्हाला डिलीट करायची. सिम्पली तुम्हाला इथं डिलीटचा ऑप्शन दिसत असेल किंवा इथं खाली पण एक डिलीटचा ऑप्शन दिलेलं आहे, यामधून तुम्ही कोणत्या पण एका ऑप्शनवरती क्लिक करून याला डिलीट करून टाकू शकता. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता एक ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला MP3चा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती क्लिक करून ज्या पण फोल्डरमध्ये आपला व्हिडिओ असेल तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. ठीक आहे, ऑडिओ. तर सिम्पली आपण ॲड ट्रॅक ऑडिओवरती क्लिक करूया. आपला जो ऑडिओ आहे तो व्हिडिओमध्ये आहे, तर सिम्पली इथं मी तो ॲड करतो. ठीक आहे, तर मी ॲड केलेला आहे ऑलरेडी, मला थोडंसं नाव चेंज करावं लागेल आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर थोडीशी प्रोसेसिंग घेईल. प्रोसेसिंग घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला चूजचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं खाली बघू शकता एक म्युझिक बीटचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल आणि तुम्हाला इथं पुढं बीट दिसत असेल, बघू शकता जिथे साऊंड वरती जातोय तिथं तुम्हाला बीट द्यायची. ठीक आहे, तर एकदम सोपं आहे. तर सिम्पल इथं बघू शकता पहिली बीट इथे पडते आणि इथं तुम्हाला खाली एक बघू शकता इथं झेंड्याचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं, इथे एक पहिली बीट पडून जाईल. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला बीट द्यायची आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असेच व्हायरल रीलचे ट्युटोरियल बघायला मिळतील, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं बीट द्यायची आहे. ठीक आहे, एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही आहे. आणि इथं तुम्हाला अशा प्रकारे बीट द्यायची आहे, जेवढी जिथं पण साऊंड वरती गेलेला आहे तिथं तुम्हाला बीट द्यायची. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे. आणि कोणती स्टेप कळली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, तुमचा जो पण प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करेल. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला ओके करायचं, ओके केल्याच्या नंतर पुढं ओके करायचं आहे. बघू शकता वरती तुम्हाला बीट ॲड झालेल्या दिसत असतील. ठीक आहे, बीट ॲड झाल्याच्या नंतर आता करायचं काय आपल्याला, जिथपर्यंत आपला हा सॉन्ग आहे तिथपर्यंतच आपल्याला याला ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढला जो व्हिडिओ आपल्याला कट करायचा आहे, सिम्पल इथं बघू शकता या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओच्या लेअरवरती, आणि इथं तुम्हाला खाली स्प्लिटचा ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करून समोरील पार्ट कट करून टाकायचा. ठीक आहे, अशा प्रकारे समोरील पार्ट कट झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता पहिली बीट दिसते तिथे इथे त्यावरती क्लिक करायचं, नाही तर तुम्हाला खाली स्प्लिटचा ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करून समोरील पार्ट म्हणजे याचे दोन पार्टमध्ये क्लिक करायचे, असे याचे पार्ट तयार करायचे आपल्याला, कारण की यावरती जे शेक इफेक्ट लागतील ना तर ते ट्रान्झॅक्शन एकदम परफेक्टपणे झालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला याच्यावरती कट मारायचे. ठीक आहे, ज्या बीट दिलेले आहे आपण तिथं तिथं आपल्याला कट करायचं आहे. अशा प्रकारे एकदम सोपं आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर मी फास्टपणे ॲड करून घेतो, कट करून घेतो. तर मी सगळ्या फोटोवरती ॲड केलेला आहे, इफेक्ट कट मारलेला आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता आता यावरती आपल्याला इफेक्ट ॲड करायची. तर सिम्पली तुम्हाला इथं इफेक्टचा ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला या चार दिसत असेल यामधला कोणता पण इफेक्ट तुम्ही सर्वात पहिले ॲड करू शकता. तर सिम्पली आपण हा वाला इफेक्ट इथं ॲड करून घेऊया. ठीक आहे, तर बघू शकता हा वाला, आणि याची जी लेंथ आहे आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, अशा प्रकारे इथे इफेक्ट लागून जाईल. त्यानंतर पुढल्या याच्यावरती क्लिक करायचं, नाही तर तुम्हाला खूप सारे इफेक्ट दिलेले, तुम्हाला जो पण इफेक्ट चांगला वाटेल तो इफेक्ट तुम्ही इथं देऊ शकता. ठीक आहे, तर सिम्पली मी हा वाला इफेक्ट इथं देतोय. तर तुम्हाला अशा प्रकारे जे पण इफेक्ट आवडतील ते इफेक्ट तुम्ही पूर्ण व्हिडिओवरती यूज करू शकता तुमच्या हिशोबाने. तर इथं सिम्पली हे जे तीनवरती मी हा इफेक्ट ॲड करून घेतो. ठीक आहे, अशा प्रकारे जे पण इफेक्ट तुम्हाला आवडत असेल ते इफेक्ट तुम्ही इथं ॲड करून घेऊ शकता अशा प्रकारे, जसं की मी ॲड करतोय माझ्या हिशोबाने. तुम्हाला जे पण इफेक्ट ॲड करायचे असेल ते तुम्ही करू शकता तुमच्या हिशोबाने, काही प्रॉब्लेम नाही. जसं की मी ॲड करतोय तेच ॲड करा असं काही नाही. ठीक आहे, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे इफेक्ट इथं भारी वाटत असेल ते तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करू शकता. तर सिम्पली मी आता सर्व याच्यावरती इफेक्ट ॲड करून घेतो. जसे की मी पूर्ण व्हिडिओवरती इफेक्ट ॲड केलेले आहे आणि आता मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो की आपला व्हिडिओ कसा बनून रेडी झालेला आहे.
Mera Joota hai japani ये पतलून।
तर बघू शकता एकदम कडकपणे शेक इफेक्ट आपल्या सर्व व्हिडिओवरती लागलेले आहे. आणि आता करायचं काय, इथे तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असेच व्हायरल रीलचे ट्युटोरियल बघायला मिळतील. तर चला भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.